प्रत्येकाला उमेदवार म्हणून उमेदवारी करण्याचा अधिकार आहे. आम्ही विकासाचा अजेंडा राबवला आहे आणि उद्या पाच वर्षात काय करायचं आहे हा आमचा अजेंडा लोकांच्या समोर ठेवला आहे. ती करण्याची ताकद आणि क्षमता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पक्ष, शिवसेना या महायुतीच्या सरकारच्याकडे आहे आणि आम्ही ती स्पष्टपणाने या मतदारसंघात राबवणारच असा शब्द सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. किती फसवी योजना, किती फसवा जाहीरनामा. परवाच्या दिवशी मुश्ताकभाई राहुल गांधी आले होते, खरगे साहेब होते, पवार साहेब होते, उद्धवजी ठाकरे होते. महाविकास आघाडीचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला. जी लाडकी बहीण योजना आम्ही केली ती लागू झाल्यावर राज्य कोलमडेल असं म्हणणाऱ्यांनी तीन हजार रुपये आमचं सरकारला क्षेत्र आम्ही देऊ असं सांगितलं. किती खोटेपणा, किती तुतोंडेपणा. ज्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाल्यानंतर त्यांच्या स्वाभिमानाला तुम्ही डंक लावलात, त्यांना तुम्ही तीन हजार रुपये देण्याचं म्हणता. तुमचा खोटेपणा जनतेला माहिती आहे. असं काही काय एक वेळ तुम्हाला लोकांना फसवता येतं, सदा सर्व काळ आता फसवण्याचे दिवस संपले. माझ्या महाराष्ट्राची जनता सुविधी आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या धर्मनिरपेक्ष विचारावरती काम करणारी महाराष्ट्राची जनता आहे. त्याच्यातून विकासाच्या कामाला आपल्याला गती कशी देता येईल याच्या प्रयत्नाची पराकाष्ठा आपल्याला त्या ठिकाणी या मतदारसंघाने अंतुले साहेबांसारखा नेतृत्व राज्याला गतिमान प्रशासन काय असू शकतं हे राज्याच्या मुख्यमंत्री पदावर ना चाळीस बेचाळीस वर्षापूर्वी आणलं. दोन हजार चोवीस मध्ये आहोत. ऐंशी साली मुख्यमंत्री झाले, त्याला चव्वेचाळीस वर्ष झाले, तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये फिरलो तर महाराष्ट्रामध्ये अंतुले साहेबांची मुख्यमंत्री म्हणून कारकिर्दीची आठवण आजही होते, कारण मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात त्या ठिकाणी फिरतो. वातावरण झपाट्याने बदलत आहे. लोकसभेच्या वेळेचं वातावरण नक्की राहिलेलं नाही. तेवीस तारखेला मतमोजणी होईल त्यावेळेला मी तुम्हाला सांगतो, मी विदर्भ फिरलो, पश्चिम विदर्भ, पूर्व विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, माझं कोकण, मुंबई, वातावरण बदललेलं आहे. तेवीस तारखेला निकाल लागेल, त्याला राज्यामध्ये महायुती स्पष्टपणाने बहुमतात येईल, याच्यात माझ्या मनामध्ये शंका नाही कारण श्रीवर्धनमधून आदितीच्या पाठीमागे ताकद किती उभे करणार. मगाशी देवेंद्र फडणवीस साहेब भेटले, मला म्हणाले लेखीला यावेळेला किती महिलांना सन्मानपूर्वक त्या ठिकाणी काम करण्याची संधी आज विचाराच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळाली. असंख्य गोष्टी आपण करत आहोत, पुढे करण्याचा प्रयत्न उद्याच्या भवितव्याच्या कालामध्ये सुद्धा होणार आहे. होय, दोन हजार आता चार महिने झालेल्या निवडणुकीमध्ये एक सबंध खोटं अपप्रचार देशभरामध्ये केला की पुन्हा ही मंडळी एकदा सत्तेवरती आल्यावर या देशातील संविधान बदललंच नाही. मी पुन्हा एकदा तिन्ही सांजेची पवित्र वेळ घेऊन सांगतोय, शपथ घेऊन सांगतोय, चंद्र सूर्य तारे असेपर्यंत या देशातलं संविधान कधी बदललं जाणार नाही असा शब्द सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी देऊ. अल्पसंख्याक समाजाच्या मनामध्ये सुद्धा असुरक्षिततेची भावना त्या कालामध्ये निर्माण करण्यामध्ये हे सगळे विरोधक त्या ठिकाणी आले, त्यांना मतं दिली, त्यांनी अशा प्रकारचा वेगवेगळ्या प्रचार त्या ठिकाणी केला गेला. मला अभिमान वाटतोय महायुतीच्या सरकारमध्ये आम्ही त्या ठिकाणी आहोत. मुश्ताक भाई नवाब मलिकांच्या प्रचाराला सुद्धा जाण्याचं धाडस दाखवणारा या राज्यात एक नेता आहे, त्याचं नाव अजित पवार.
सही है ना? इतना होता होने के बावजूद भी वहां पे गए. याचा अर्थ असा आहे, ज्याने ज्याने आज काँग्रेस पक्षाने सुद्धा किती उमेदवार दिले तर आपण पाहू शकतो आहोत. आज आदिवासी बांधव असतील, दलित चळवळीमध्ये माझे सहकारी असतील, अल्पसंख्याक असेल, माझ्या भगिनी असतील, या सर्वांना अधिकाधिक प्रतिनिधित्व आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिले गेले. आपल्या सगळ्या परिसराचा चेहरा मोहरा आपण बदलवण्याचं काम करतो. एक एक टप्प्याटप्प्याने काम त्या ठिकाणी होत आहे. गेल्या पंधरा वर्षामध्ये सामाजिक सामाजिक.